पावसाचं थंडगार वातावरण आपल्याला गरमागरम भज्याची आठवण नक्कीच करून देतं. म्हणूनच आपण आज बघणार आहोत मिरचीची भजी.
या रिमझिम झिलमिल पाऊस धारा तन मन फुलवून जाती.
हो या रिमझिम झिलमिल पाऊस धारा तन मन फुलवून जाती. सहवास तुझा मधुमास फुलाचा गंध सुखाचा हाती.
हा धुंदगार वारा, हा कोवळा शहारा, उजळून रंग आले स्वच्छंद प्रीतीचे.
चिंब भिजलेले रूप सजलेले, बरसुनी आले रंग प्रीतीचे. चिंब भिजलेले.